ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरात चौघा हल्लेखोरांकडून एकावर जीवघेणा हल्ला, गोळीबार करणाऱ्या एस एम कंपनी गँगच्या संशयितांना दोन तासात अटक. राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीमधील सरनाईक वसाहत या ठिकाणी रविवारी एकवीस एप्रिल रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास साद शौकत मुजावर वय सत्तावीस राहणार आर आर यादव कॉलनी सरनाईक वसाहत कोल्हापूर मोहम्मदिया मस्जिद जवळ बसलेला असताना त्याच्यावर अचानकपणे दोन मोटरसायकलवरून एस एम कंपनी गँगच्या चार हल्लेखोरांनी गोळीबार करून तसेच त्यांच्याकडील धारदार हत्याराने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूचे लोक जमा होताच हल्लेखोर पसार झाले. यावेळी घटनास्थळावर उपस्थित असलेले लोकांनी जखमी साद मुजावर या सीपीआर हॉस्पिटल येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आलं.
सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शहर उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, जिल्हा रात्रगस्तचे करवीर उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित क्षीरसागर, राजारामपुरीचे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तात्काळ घटनास्थळ व सी पी आर हॉस्पिटल येथे पाठवले. घटनेची माहिती घेतली असता जखमी साद शौकत मुजावर हा संशयित आरोपी सद्दाम मुल्लाने मोका अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये साक्षीदार असून त्याच गुन्ह्यातील आरोपीशी जखमी साद मुजावर बोलतो म्हणून त्यांच्यात मागील एक वर्षापासून वाद सुरू होते. त्या वादातूनच चिडून सद्दाम सत्तार मुल्ला वय वर्ष पस्तीस, मोहसिन मुल्ला, मनीष नागोरी व साहिल रहीम नदाफ यांनी अचानकपणे येऊन त्यांच्याकडील पिस्टलमधून गोळीबार करून व धारदार हत्याराने डोक्यात वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. सदर गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी सद्दाम मुल्ला व साहिल नदाफ यांना अवघ्या दोन तासातच ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्टल देखील जप्त करण्यात आलं आहे. सदरची कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे व त्यांचेकडील अधिकारी अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांचे पथकाने केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.